Charkop police स्टेशनच्या हद्दीत फायरिंगची घटना घडली. आमच्याबरोबर DCP Sandeep Jadhav sir आहेत. सर, काय माहिती मिळाली आहे आतापर्यंत? कोण होता फायरिंग करणार आहे आणि कशाबद्दल फायरिंग झाली?
फायरिंग झालेलं आहे फ्रेडी नावाच्या इस्मावरती. तीन अज्ञात इस्मांनी येऊन त्याच्यापैकी एकाने गोळीबार केलेला आहे. त्या तीन अज्ञात इस्मांच्याबद्दल अद्याप जास्त लीड काही मिळालेली नाही. एकूण 12 टीम आपण लावलेल्या आहेत, तपास सुरू आहे. फ्रेडी जो जखमी झालेला आहे तो स्वतः गाडी चालवत हॉस्पिटलमध्ये गेलेला आहे, त्याच्यावर ट्रीटमेंट सुरू आहे.
प्राथमिक माहिती काय मिळाली, काय कारण होऊ शकतात फायरिंगचे?
आणि जोपर्यंत आपण फ्रेडीशी बोलत नाही तोपर्यंत आपल्याला जास्त माहिती मिळू शकणार नाही. तर तो जसा बाहेर येईल आणि बोलण्याच्या परिस्थितीत असेल तेव्हा आपल्याला जास्त माहिती.
ज्यांच्यावर फायरिंग झालेली आहे त्यांच्या पार्श्वभूमी काय आहे, ते काय काय?
ते एक इस्टेट एजंटचं काम करतात आणि इथे चारकोपमध्ये राहायला आहे.
ठीक, धन्यवाद सर. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय सर, Govind Thakur, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.